नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे shengdana barfi. तर ही shengdana barfi आपण kaju katliसारखी बनवलेली आहे, तर नक्की करून बघा. तर याच्यासाठी आपल्याला एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे आहेत. तर हे जळायला नको म्हणून आपल्याला हे मीडियम फ्लेमवरती भाजायचे आहेत. जर हे शेंगदाणे जळाले किंवा जास्ती भाजले गेले तर आपला जो दाण्याचा कूट आहे तो काळसर होईल, तर तो काळसर नको व्हायला म्हणून आपल्याला हे काळजीपूर्वक मीडियम फ्लेमवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. आणि थंड झाल्यानंतर याची आपल्याला ही साल अशी पूर्णपणे काढून घ्यायची आहे, म्हणजेच हे असे छान साफ करून घ्यायचे आहेत. तर इथे दाणे थंड झाले आहेत आणि आपण याची ही साल काढून घेतलेली आहे आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. तर मिक्सरला फिरवताना आपल्याला हे एकसारखे फिरवायचे नाही, तर थोडं असं चालू बंद करून आपल्याला हे असा हा कूट आपल्याला करून घ्यायचा आहे. आपण हे सारखं फिरवलं तर याची पेस्ट होऊ शकते, त्याच्यामुळे आपल्याला हे बारीक करताना पण काळजीपूर्वक असे बारीक करायचे आहेत. ज्याची ही पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर एक वाटी थोडा जास्त हा कूट आपला इथे तयार झालेला आहे. याच्यासाठी आपण अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि यात अर्ध्या कपापेक्षाही कमी पाणी आपल्याला घालायचं आहे आणि याचा एक तारी पाक आपल्याला बनवायचा. तर इथे आपला हा पाक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता एक तारी हा पाक आपला इथे तयार आहे. यात आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे. तर हा दाण्याचा कूट आपण गाळून घेतला आहे, त्याच्यामुळे ही वडी आपली छान सॉफ्ट अशी होते, त्याच्यामुळे आपल्याला हा गाळून घ्यायचा आहे आणि हे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला करायचं आहे. तर इथे आपण गॅस कमी केलेला आहे आणि हे असं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती आपण हे बनवलं तर ही वडी आपली कडक होऊ शकते, त्याच्यामुळे आपल्याला लो किंवा मीडियम फ्लेमवरतीच हे मिक्स करायचं आहे. आणि यात आपल्याला तीन ते चार टेबलस्पून मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे आपल्या वडीला चव छान येते, त्याच्यामुळे आपल्याला यात मिल्क पावडर घालायची आहे. इथे आपण तीन ते चार टेबलस्पून मिल्क पावडर यात घातलेली आहे आणि हे असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे खूप घट्ट असं मिश्रण आपल्याला बनवायचं नाही. तर इथे आपण हे असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. यात गोळे नको व्हायला असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. ही वडी बनवायला वेळ लागतो, पण ही चवीला खूप छान होते आणि दिसायला kaju katliसारखी आपली ही barfi दिसते. तर त्याच्यामुळे आपल्याला ही थोडी काळजीपूर्वक बनवायची आहे. इथे आपण बटर पेपर घेतलेला आहे आणि याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर ही प्लेटमध्ये बनवली तर ही चिपकू शकते, त्याच्यामुळे आपल्याला बटर पेपरवरती ही barfi बनवायची आहे. आणि इथे हे आपलं मिश्रण थंड झालेलं आहे, तर हे आपल्याला बटर पेपरवरती काढून घ्यायचं आहे आणि असं आपण हे छान सेट करून घेणार आहोत. नक्की ट्राय करा, चवीला खूप छान होते आणि दिसायला पण छान अशी ही आपली shengdana barfi तयार होते. तर हे थंड झाल्यानंतर आपण हे असं छान सेट करून घेणार आहोत. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्ही आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघू शकाल. तर असं आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. तर एक ते दीड तास आपण हे असंच थंड होण्यासाठी ठेवलेलं होतं आणि मग आपल्याला ही वडी याची कापून घ्यायची आहे. तर डायमंड शेपमध्ये आपण ही अशी कापणार आहोत. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर इथे आपली ही शेंगदाण्याची barfi तयार झालेली आहे. तर छान अशी ही shengdana barfi आपली तयार आहे. नक्की करून बघा आणि तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा.